सहज सेवा ट्रस्टच्यावतीनं चैत्र यात्रेनिमित्त गायमुखावर 21 ते 24 एप्रिल दरम्यान अन्नछत्राचं आयोजन करण्यात आलंय. यावर्षी 2.5 लाख भाविक अन्नछत्राचा लाभ घेतील. या अनुषंगानं अन्नछत्राची तयारी करण्यात आली आहे, अशी माहिती सन्मती मिरजे आणि प्रमोद पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री jotiba ची चैत्रयात्रा 23 एप्रिल रोजी होणार आहे. 4 दिवस चालणाऱ्या यात्रेनिमित्त दरवर्षी सहजसेवा ट्रस्टच्या वतीनं 2001 सालापासून अन्नछत्र भरवण्यात येत आहे. गेली 23 वर्ष गायमुख परिसरात भरवण्यात येणाऱ्या या अन्नछत्राचा लाभ दरवर्षी लाखो भाविक घेत असतात. यावर्षीही 21 एप्रिलपासून अन्नछत्र सुरू होणार असून 4 दिवसात सुमारे 2.5 लाख भाविक त्याचा लाभ घेतील असं सन्मती मिरजे यांनी सांगितलं. या अन्नछत्रासाठी 15,000 चौरस फुटाचा मंडप उभारण्यात आलाय. तसंच विद्युत व्यवस्थाही करण्यात आली असून 24 तास हे अन्नछत्र सुरू राहणार आहे. निसर्गाचं रक्षण व्हावं, अन्नाची नासाडी होऊ नये आणि येणाऱ्या यात्रेकरूंना व्यवस्थित प्रसादाचा लाभ घेता यावा यासाठी स्टीलचं ताट आणि चहा मठ्ठ्यासाठी स्टीलच्या ग्लासचा वापर करण्यात येणार आहे. या अन्नछत्रासाठी ज्या संस्था आणि दानशूर व्यक्तींना मदत करायची आहे त्यांनी बसंत बहार टॉकीज समोरील स्टेट बँकेच्या कोषागार शाखेलगतच्या सहजसेवा ट्रस्टच्या कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. पत्रकार परिषदेला चिंतन शहा, संकेत पाटील, रोहित गायकवाड, मनीष पटेल उपस्थित होते.